नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता पहिलीच्या मराठी विषयाची आई मला देना ही कविता आज आपण ऐकणार आहोत. चला तर मग शिकूया कविता आई मला देना.
आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालीन 1 2 3. आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पॉम पॉम पॉम. आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिला मी सजवेन, ती संगे नाचेन छुम छुम छुम. Thank you.
Thanks for watching video.